हॅलो, आजच्या व्हिडिओमध्ये डिस्कस करूया हे सम. आणि इकडे ऑलरेडी आपल्याला फिगर दिले, काय लिहिलंय इकडे बघूया काय लिहिलंय. सांगितलंय find RP and PS. RP okay, हे फाइंड करायचंय आणि PS find करायचंय using the information given in triangle PSR. Okay, triangle बघूया काय दिलंय. एक तर इकडे आपल्याला RS चा लेंथ दिले, किती दिले? 6. ओके, आणि या ट्रायंगल मध्ये एक अँगल 90 डिग्री आहे, म्हणजे राईट अँगल ट्रायंगल आहे. Very good. या राईट अँगल ट्रायंगल मध्ये दोन एक्यूट अँगल मधून आपल्याला एक एक्यूट अँगल दिलाय, किती दिलंय? 30 डिग्री. म्हणजे मला सांगा, हे जे तिसरं अँगल इकडे राहिलंय या ट्रायंगल मधलं, हे फाइंड करू शकतो का? तुम्ही सांगणार हो करू शकतो. का? कारण ट्रायंगल मध्ये तिन्ही जे अँगल असतात त्यांचं सम असतं 180 डिग्री. म्हणजे आपण लिहू शकतो in triangle PSR angle S 90 degree आहे, दिलंय. अँगल P 30 degree आहे, दिलंय. म्हणजे अँगल आर, उरलेलं जे अँगल आहे त्याचं मेजर असणार आहे 60 डिग्री. का? आपण रिझन मध्ये रिमेनिंग अँगल लिहू शकतो, नाहीतर angle sum property of a triangle असंही लिहू शकतो. आता मला सांगा, हे ट्रायंगल एक स्पेशल राईट अँगल ट्रायंगल आहे की नाही? 30 degree, 60 degree, 90 degree. हो, म्हणजे लिहून घ्या तिकडे. Therefore triangle PSR is a 30 degree, 60 degree, 90 degree triangle. Okay, हे ट्रायंगल आहे म्हटलं तर तुम्ही सांगा हो ह्याच्यावर आपण एक थिअरम केलंय आणि आठवतंय ना, ते ऑलरेडी मी व्हिडिओ केलंय, नाही व्हिडिओ बघितले तर बघून घ्या, त्याचं लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये दिले. त्या थिअरमचं नाव काय? सोपं आहे लक्षात ठेवायला, कारण या ट्रायंगलच्या नावावरच आहे. म्हणजे आपण काय सांगतो, therefore by 30 degree, 60 degree, 90 degree triangle theorem. हे थिअरम काय सांगतंय? हे थिअरम आपल्याला दोन गोष्टी देतात. दोन बाजू ज्या आहेत त्यांचं लेंथ देतात. एक बाजू side opposite to 30 degree त्याचं लेंथ आहे हाफ ऑफ the hypotenuse, आणि side opposite to 60 degree is √3 upon 2 times the hypotenuse. Okay, हे ऍप्लिकेशन आहे, हे रिझल्ट आहे त्या थिअरमचं. ओके, आता तुम्ही सांगणार इकडे हायपॉटेन्यूज म्हटलं तर अँगल एस जे 90 डिग्री त्याच्या समोरची बाजू काय ते PR. पण तुम्ही सांगणार हे दिलंच नाही, पण आपल्याला काहीतरी दिलंय ना. काय दिलंय? आपल्याला RS दिलंय आणि ते RS काय 30 डिग्रीच्या समोरचं साईड आहे. म्हणजे आपण RS बद्दल लिहू शकतो ना, कारण फर्स्ट रिझल्ट काय, side opposite to 30 degree, म्हणजे RS length काय half of the hypotenuse. Hypotenuse म्हटलं तर हाफ ऑफ PR लिहून घ्या. त्याचं रिझन घ्यायचं का? हो, रिझन लिहायचं. काय ते side opposite to 30 degree, त्यामुळे आपण हे दिलं. ओके, आता तुम्ही व्हॅल्यू सबस्टिट्यूट करा. तुम्ही सांगा RS length आपल्याला ऑलरेडी दिले, किती दिले? 6. लिहा तिकडे 6. 6 is equal to half of PR. PR आपल्याला नाही माहित, तसंच लिहा. आता PR find करायचंय, म्हणजे हे जे 2 आहे त्या बाजूला जाणार लेफ्ट हँड साईडला, म्हणजे काय होणार 6 इंटू 2 किती येणार? 12. म्हणजे PR किती आलं? PR आलंय 12 युनिट्स. युनिट्स लिहा, कारण इकडे सेंटीमीटर मीटर असं काहीच नाही दिलंय. ओके, म्हणजे आपल्याला PR मिळाले म्हणजे हायपोटेनस मिळाले, म्हणजे ते दुसरं बाजू राहिलंय ना, ते आता आपण फाइंड करू शकतो का? हो. काय ते? PS. आणि ते काय? Side opposite to 60 degree. म्हणजे लिहिणार PS is equal to √3 upon 2 into hypotenuse. Hypotenuse म्हटलं म्हणजे PR. आता इकडे रिझन लिहायचं का? हो, रिझन लिहायचं. का असं लिहिलं? कारण ए आहे side opposite to 60 degree, ते रिझन मध्ये इकडे मेन्शन करायचं. आता व्हॅल्यू सबस्टिट्यूट करा. आता तुम्ही सांगाल PS length आपल्याला माहित नाही, म्हणजे PS PS राहणार आहे, √3 अपॉन 2 तसंच राहणार आहे, इंटू PR. PR length आपल्याला आत्ताच मिळालं, किती आहे ते? 12. म्हणजे कॅन्सलेशन होत आहे का? होणार. 2 1 जा 2 6 जा, म्हणजे काय येणार आहे? 6 √3. म्हणजे PS length आहे 6 √3 युनिट्स. हे सम जे आहे ते 30 degree, 60 degree, 90 degree triangle थिअरमचं application होतं. ते स्टेप्स कसं लिहायचं, रिझन कुठे लिहायचं, कसं लिहायचं, हे सगळं समजलं म्हणजे आवडलं म्हणजे व्हिडिओला लाईक करा. आणि जर तुम्ही सिमिलॅरिटी प्रिपेअर करताय तर प्रॅक्टिस सेट 1.3 साठी इकडे क्लिक करा आणि 1.4 साठी इकडे क्लिक करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत शिकत राहा, स्माइल करत राहा, शेअर करत राहा.